Congress नेते Husain Dalwai यांनी एक खळबळजनक दावा केलाय. औरंगजेबानं शंभूराजेंना मनुस्मृतीप्रमाणे मारलं, मारण्याची पद्धत पंडितांनी औरंगजेबाला सांगितली असा दावा Husain Dalwai यांनी केलाय. इतिहासातली वस्तुस्थिती दुर्लक्षित करता येणार नाही असं दलवाई म्हणतात.
की फडणवीसांनी जरा औरंगजेबाचा सुद्धा इतिहास वाचावा. औरंगजेबाने शंभू महाराजांना ज्या पद्धतीने मारलं, जी क्रूरता होती, त्याच्या भावाला पण त्याने मारलं. दारा शिकोला ज्या पद्धतीने मारलंय तसंच शंभू राजांना पण मारलं. पण शंभू महाराजांना मारण्याच्या संबंधामध्ये आदेश दिल्यानंतर त्याला कसं मारावं हे मनुस्मृतीप्रमाणे पंडित लोकांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे मारला गेलाय. फडणवीस साहेब हे मान्य करतील का? वस्तुस्थिती तुम्ही अमान्य करून चालणार नाही.